हॅलो, माझं नाव डॉक्टर चैतन्य पाटील आहे. अ, मी consultant lead palliative care department, Kolhapur cancer centre इथे आहोत. जे आपल्याला कम्युनिकेट करायचं असतं पेशंट सोबत असू दे, ते पेशंटचे रिलेटिव्ह सोबत असू देत, ते आपल्याला क्लिअरली ठेवावं लागतं. कदाचित एक अ, अ, एक कॉन्सेप्ट पण येतात, ते त्याला आपण म्हणतो D N R, म्हणजे do not resuscitate orders. म्हणजे रुटीनली पेशंटला काहीतरी ब्लड ब्लड प्रेशर कमी आला, पल्स कमी आला, पेशंटला आपण आयसीयू मध्ये घेतो, पेशंटला व्हेंटिलेटरमध्ये ठेवायचा की नाही ते डिसिजन आपण घेतोय. त्यावेळेला स्टेज थ्री स्टेज फोर कॅन्सरला आणि बऱ्याच नॉन ऑन्को जागांमध्ये पण आपण त्यांना आपण आपल्याला हे समजून सांगावं लागतंय की बाबा पेशंटला एग्रेसिव्ह ट्रीटमेंट देऊन सुद्धा काय जास्त फायदा होत नाहीये, तर जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्सला आपण सॉल्व्ह करायची प्रयत्न करू. त्यावेळेला बऱ्याच लोक एग्री करतात की बाबा आपल्या बाबाला, आपला आई असू देत, जे काही त्यांचा शेवटचा वेळ आहे ते वेळ एक व्हेंटिलेटरमध्ये नाही जावं, असं म्हणजे अग्रेसिव्हली विचार करून केला तर ते नाही व्हायला पाहिजे. हे सगळं कम्युनिकेट करायला पाहिजे आणि क्लिअर कम्युनिकेशन असायला पाहिजे. क्लिअर कम्युनिकेशनसाठी कदाचित सगळं फॅमिली मेंबर्सला नाहीतर जे काही मेन मेन डिसिजन मेकर्स आहेत पेशंटचे, आपण सॉरोगेट डिसिजन मेकर म्हणतोय. आता नवरा असेल म्हणजे आई बाबा असेल तर आईला फर्स्ट प्रायोरिटी सॉरोगेट हे म्हणून घेतात. आई नसेल म्हणजे नवरा बायकोमध्ये बायको नसेल, फक्त हे आहेत म्हणून डिसिजन मेकर्स त्यांचा मुलं बाळा होतात. तर असं हायरार्की आहे, ते हायरार्की प्रमाणे त्यांना बोलून घेऊन आपल्याला डिसिजन घ्यावा लागतो. त्या डिसिजनमध्ये कदाचित हे पूर्ण डिटेलमध्ये आपण सांगतो की बाबा हे आहे पेशंट, पेशंटचं कंडिशन हे आहे, हे केलं तर हे होणार, हे नाही केलं तर हे होणार. पण तुमचं डिसिजन तुम्ही म्हणजे एकत्र डिसिजन सांग सांगा की बाबा आपल्याला पुढे काय करायचं. त्यावेळेला ते डीएनआरचं कन्सेंट, पॅलिएटिव्ह सेडेशनचं कन्सेंट, त्रास न देणं जे काही हे आहेत. आणि मला म्हणजे ह्या अंदाजाने तरी मला असं वाटतं की ते एक त्यांचा हक्क आहे की बाबा जसं आप आपल्याला राईट टू लिव्ह आहे, असं राईट टू डाईचं पण एक एक हक्क आहे. तर हे ते हक्काला पण आपल्याला हे जाणून घ्यायला पाहिजे. अजून काही तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचे क्वेश्चन्स टाकू शकता.